नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये आणि एकदम हेल्दी आहेत. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या मुलांना लागलेल्या आहेत. सुट्ट्यांमध्ये तुम्ही झटपट हे डोसे मुलांना अगदी दोन मिनिटात बनवून देऊ शकता. छोट्याशा भुकेसाठी किंवा उन्हाळ्यात कशी चपाती किंवा भाकरी आवडत नाही खायला, तेव्हा तुम्ही पटापट ही रेसिपी बनवू शकता. चवीला अप्रतिम लागते आणि लहान मुलांना अशा प्रकारच्या रेसिपी ज्या आहेत dosa वगैरे कुरकुरीत असतात म्हणून खूप जास्त आवडतात. तुम्ही हे पटापट बनवून कॅचअपसोबत सर्व करू शकता. अगदी थोड्या वेळामध्ये होतो आणि इतके घाम सुटते ना उन्हाळ्याचं किचनमध्ये जास्त वेळ आपल्याला थांबावंसही वाटत नाही, तेव्हा तुम्ही ही पटापट रेसिपी सकाळच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी, संध्याकाळच्या जेवणासाठी कधीही बनवू शकता. पहिल्यांदा इथे अगोदर मी इथे काकडीचं बनवणार आहे. त्याच्यासाठी काकडी, कांदा, टोमॅटो अशा प्रकारे मोठ्या मोठ्या साईजमध्ये कापून घेतलेला आहे किंवा कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटरमध्ये हे पूर्ण कांदा, काकडी आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि छानला बारीक अशा क्रश करून घ्यायचा आहे किंवा चॉप करून घ्यायचा आहे. पाहू शकताय, जर तुमच्याकडे कटर नसेल तर तुम्ही चाकूच्या साहित्याने अशा प्रकारे बारीक कट करून घेऊ शकता. तर ह्याच्याने कसं पटापट आणि कट होतो आणि आपला वेळ वाचतो, म्हणून मी ह्याच्याने करून घेते. पाहू शकताय एकदम दोन मिनिटात छान सगळ्या भाज्या अशा बारीक अशा चॉप होतात. तर भाज्या पूर्ण चॉप झालेल्या आहेत एकदम बारीक अशा. आता पूर्ण भाज्या इथं मी एका मोठ्या बाऊ बाउलमध्ये काढून घेते किंवा मोठ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला जर हवं असेल तर इथे मिरची बारीक कट करून घालू शकता. तर इथे लाल तिखट घालणार आहे. आता इथे मी माझ्याकडे अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे ते टाकून घेते. त्याच्यानंतर अर्धी वाटीच्याही कमी ज्वारीचं पीठ आहे ते टाकून घेते. गहू आणि ज्वारी मिक्स बनवून घेणार आहे. त्याच्यानंतर अगदी कलरसाठी मी एक चमचा बेसन पीठ टाकलेला आहे. त्याच्यानंतर मोठा एक चमचा जिरा पावडर टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट टाकून घ्यायचे चवीनुसार. त्याच्यानंतर कलरसाठी इथे खूप सारी काश्मीरी रेड चिली पावडर टाकून घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. धना पावडर मी अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाका, कोथिंबीरीने वेगळा असा लुक येतो आणि खायलाही छान येते, छान लागते. त्याच्यानंतर हिरवी मिरची तुम्ही इथे कट करून टाकू शकता. आता पूर्ण मसाले आणि हे जे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ आहे ते मिक्स करून घेऊयात ह्या भाज्यांमध्ये.
तर अशा प्रकारे छान अगोदर मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान याची एक स्लरी बनवून घ्यायची आहे किंवा बॅटर बनवून घ्यायचं आहे. पातळ असं आपल्याला ह्याचा बॅटर बनवून घ्यायचा आहे. तर भरपूर सारं पाणी टाकू शकताय तुम्ही इथे. एकही गाठ न राहता आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेत आहे. भरपूर पाणी टाकायचं आहे. पाहू शकता इथे छान असं एक बॅटर बनवून घेतलेलं आहे मी, पातळ असं, जास्त घट्ट बनवायचं नाहीये, पातळ असं बनवायचं आहे, म्हणजे छान असा कुरकुरीत dosa होतो. जर तुम्ही घट्ट असं दाटसर बनवलं तर एका जागी बॅटर पडतं आणि जर dosa आहे थोडासा मऊ होतो आणि मुलांना मऊ असा आव-, dosa आवडत नाही, कुरकुरीत मुलं आवडीने खातात, म्हणून मी इथे छान असं पातळ बॅटर करून घेतलेलं आहे. आता आपल्याला dosa बॅटर छान एका पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही dosa तव्यामध्येही बनवू शकता. थोडंसं आपल्याला अशा प्रकारे हे सगळ्या तव्यावर टाकून घ्यायचं आहे थोडं थोडं. इथे मी सगळ्या तव्यावर अशा प्रकारे बॅटर टाकून घेतलेला आहे. आता दोन मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, छान ह्याला वाफवू द्यायचं आहे. दोन मिनिटानंतर पाहू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे डोस्याला. छान, अ, झाल्यानंतरच आपल्याला, अ, पलटवायचं आहे. अगोदर त्याला डवचायचं वगैरे नाही आहे किंवा, अ, असंच बघतो काय झालंय का असंही करायचं नाही आहे. लगेच दिसतो आपल्याला हा झालाय का dosa. पाहू शकताय पूर्ण असा खालून असा भाजल्यासारखा वाटतोय, पलटायला आल्यासारखं वाटतोय. तेव्हा आपल्याला काय करायचंय, अशा प्रकारे उलटण्याच्या साहित्याने पलटवून घ्यायचं आहे. किती मस्त अशी जाळी आलेली आहे डोशाला, खूप मस्त कलरही आलेला आहे. पाहू शकताय, मला तर खूप आवडला हा dosa. एकदम झटपट होतो, पटापट भाज्या घ्यायच्या आहेत आणि पटापट आपल्याला चॉप करायच्या आहेत आणि लगेच, अ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ टाकून द्यायचं आहे. काय आवडी आवडेल ते मसाले, चाट मसालाही टाकू शकता तुम्ही, ते टाकायचं आहे. छान बॅटर तयार करायचं आहे आणि dosa बनवायचा आहे. एकदम पटापट असा हा dosa होतो, चवीला अप्रतिम लागतो. म्हणजे जेव्हा तुम्ही तांदळाचा वगैरे dosa बनवताना त्याला खूप असं जास्त लेंदी प्रोसेस आहे. पहिल्यांदा भिजू घाला, त्याच्यानंतर मिक्सर वाटी काढा, नंतर आंबवायला ठेवा आणि त्याच्यानंतर dosa बनवा.
खूप टाईम जातो तेव्हा तुम्ही झटापट झ झटपट अशी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा आज आता मुलांना सुट्ट्या आहेत, चारच्या टाईमला मुलांना अगदी थोडीशी भूक लागली असेल तेव्हा तुम्ही पटापट ही रेसिपी बनवू शकता. आणि बाहेर इतकं ऊन वाढलेलं आहे, ह्या उन्हामध्ये किचनमध्ये थांबण्यासाठी आपल्याला असं इतके घाम येतोय ना, आपण किचनमध्ये थांबू नाही शकत आहे, इतका त्रास होतोय. तेव्हा तुम्ही ही पटापट रेसिपी बनवू शकता आणि तुमच्या मुलांना देऊ शकता. एकदम कुरकुरीत असते होते आणि कॅचअपसोबत तुम्ही मुलांना सर्व करू शकता. कोणती चटणीही करायची गरज नाही आहे. इतका सुंदर हा dosa किंवा इतका चविष्ट हा dosa लागतो, नक्की ट्राय करा. आणि मी तीन डोसे ह्या व्हिडिओमध्ये ट्राय केलेले आहेत. कोणता dosa तुम्हाला आवडला किंवा कोणता ट्राय केला ते मला मॅसेज करून नक्की सांगा. तर आता पाहूयात डोस्याचा दुसरा प्रकार. त्याच्यासाठी इथे मोठासा बाउल घ्यायचा आहे. ते कुकरचं भांडं घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला किती बनवायचे त्याच्यानुसार घेऊ शकता. तर इथे एक वाटी मी घेतलेलं आहे नाचणीचं पीठ. तर हवं तितकं घेऊ शकता तुम्ही. तर एक वाटीला थोडंसं कमी होतं म्हणून मी अजून थोडंसं घेतलेलं आहे, पाहू शकता. तर पूर्ण एक वाटी भरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर काही भाज्या मी चॉप करून घेणार आहे. तर माझ्याकडे गाजर भरपूर आहे, त्याच्यासाठी ते गाजर घेते. तर गाजर असेल तर नक्की टाका, डोस्याला छान असा दिसतो बाहेरून कलरफुल असा. तर अशा प्रकारे मोठ्या मोठ्या भाज्या मी म्हणजे मोठ्या मोठ्या साईजमध्ये कापून घेते आहे. जर चॉपर नसेल तर बारीक बारीक साईजमध्ये चा कापून घ्यायच्या. तर मी ते चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे म्हणून साईज कशी भाज्यांची मोठी ठेवलेली आहे. आता टोमॅटो मी अशा प्रकारे मोठ्या साईजमध्येच कट करून घेते आहे. टोमॅटो घेतला, गाजर घेतला, आता कांदा राहिलेला आहे. कांदा पण मोठ्या साईजमध्ये कट करून घेते आहे. तर सगळ्या भाज्या आपल्याला चॉपरमध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि छान अशा बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत. फटाफट बारीक अशा चॉप होतात, काहीच वेळ लागत नाही. जर तुमचा वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही नक्की ह्या चॉपरचा यूज करा, फटाफट होतो. तर भाज्या छान मस्त अशा चॉप झालेल्या आहेत, पाहू शकता किती बारीक झालेल्या आहेत. आता ह्या पूर्ण भाज्या आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्याच्या आधी काय करू तर आपण छान याची एक स्लरी किंवा बॅटर बनवून घेऊ. त्याच्यासाठी इथे मी ह्या पिठामध्ये नाचणीच्या पाणी टाकलेलं आहे. तर भरपूर सारं पाणी टाकायचं आहे आपल्याला, एकदम असं पातळसं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता पातळ बॅटर बनवून घेतलेलं आहे, एकही गाठ न राहता आपल्याला छान याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
एकदम छान असं याचं बॅटर झालेलं आहे. एक पाहू शकताय किती स्लरी झालेली आहे, एकही गाठ झालेली नाहीये. आता काय करायचं, जे भाज्या आपण चॉप करून ठेवल्या होत्या त्या आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. तुम्ही इथे मिरची बारीक कट करून घालू शकता, तर मुलं खाणारे आहेत म्हणून मी इथे थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. आता पूर्ण भाज्या आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला हे जाड जाड वाटत असेल तर तुम्ही खिसूनही घेऊ शकता गाजर, आणि कांदा जो आहे बारीक कट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. इथे मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. जर तुम्हाला तिखट पाहिजे नसेल तर थोडंसं कमी टाकू शकता, पण जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे भरपूर सारी अशी कोथिंबीर. आता मिक्स करून घेऊयात. तर पाहू शकताय मला थोडंसं घट्ट वाटते म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पातळ असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. नाही लावलं तरी चालेल, नॉनस्टिक असल्यावर काही गरज नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला छान आता बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता बॅटर तवा गरम होऊ द्यायचा आहे ते त्याच्यानंतरच बॅटर टाकायचं आहे. त्याच्याने काय होईल, मस्त अशी जाळी सुटेल डोस्याला, म्हणून आपल्याला अगोदर तवा गरम होऊ द्यायचा आहे. तर पाहू शकताय हा मी अशा प्रकारे dosa टाकून घेतलेला आहे. दोन मिनटं असंच राहू दे त्याला. दोन मिनिटानंतर पाहू शकताय आपला dosa छान भाजलेला आहे, कशी जाळी सुटलेली आहे डोस्याला आणि एकदम कडक कुरकुरीत झालेला आहे, मस्त झालेला आहे. तर अशाच प्रकारे दुसराही टाकून घेतला होता मी, दुसराही dosa आपला रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे डोसे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे भरपूर सारे डोसे बनवून घेतलेले आहेत नाचणीच्या पिठाचे. नाचणीचं पीठ मुलांसाठी स्पेशली खूप चांगलं असतं. ह्या नाचणीमुळे रक्त वाढतं असं म्हणतात, त्याच्यामुळे नाचणीचं पीठ तुम्ही खाल्लंच पाहिजे. तर मुलांना एक वेळेस हे देऊन तर बघा तुम्ही, चवीला अप्रतिम लागतं, कडू वगैरे काहीच नाही लागत आहे. नाचणी वा मुलांना समजणार सुद्धा नाही की हे नाचणीपासून बनवलेलं आहे, इतकं छान अप्रतिम लागतं. तर नक्की ट्राय करा. खूप माझ्या मुलांना तर खूप आवडलं, ते कॅचअपसोबत खूप चवी आवडीने खात होते.
तर पाहू शकता एकदम कुरकुरीत. तर ह्या दुसराही dosa आपला रेडी झालेला आहे. आता पाहूयात तिसऱ्या प्रकारचा dosa. तर इथे मी कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बारीक कांदा मी कट करून घेते, मी ते काय चॉपरमधून नाही काढणार आहे आज. तर अशा प्रकारे बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. तर अजून आपल्या दुसऱ्या भाज्या ज्या आहेत त्याही अशाच प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत. तर दुसऱ्या भाज्या म्हणजे मी इथे गाजर खिसून घेतलेला आहे, मस्त अशी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखटही टाकू शकता. आता इथे मी आपल्या सगळ्या भाज्या आता कापून झालेल्या आहेत. आता इथे एक छान बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ज्वारीचं पीठ. तर हे ज्वारीचं पीठ आहे. तर एक वाटी ज्वारीचं पीठ तुम्हाला जर लागेल, जास्त लागत असेल तर जास्त घेऊ शकता तुम्ही. इथे एक वाटी घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर पूर्ण भाज्या ह्या ज्वारीच्या पिठामध्ये टाकायच्या आहेत आपल्याला. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. याचंही छान असं पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे, एकही गाठ न होता. भरपूर सारं पाणी लागणार आहे. एक वाटी जे ज्वारीचं पीठ आहे, एक वाटीच्या ज्वारीच्या पिठामध्ये दहा ते पंधरा छान डोसे आरामात होऊन जातात. पाहू शकताय भरपूर सारं पाणी टाकलेलं आहे आणि छान याचं बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. आता टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. त्याच्यानंतर इथे टाकलेलं आहे मी अर्धा चमचा जिरे आणि पूर्ण मिक्स करून घेऊयात आपण. आता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. ह्या बॅटरला मी चार ते पाच मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे, म्हणून त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि चार ते पाच मिनिटाला साईडला ठेवूयात. चार ते पाच मिनिटानंतर गॅसवर इथे मी छान असा पॅन ठेवलेला आहे. तुम्ही dosa तवा घेऊ शकता. पॅन छान गरम केलेला आहे. गरम पॅनवर आपल्याला छान याचा dosa अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. गरम गरम तव्यावर टाकल्यानंतर काय होतो, छान अशी जाळी सुटते डोशाला आणि कुरकुरीत होतो. तर पाहू शकताय मस्त जाळी सुटली डोशाला.
तुम्ही या डोशाला दोन मिनटं झाकूनही ठेवू शकता. तर इथे मी काही झाकलेलं वगैरे नाही आहे. अशाच आपल्याला दोन ते तीन मिनटं स्लो गॅसवर ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटानंतर पाहू शकता dosa छान सेट झालेला आहे आणि छान खालून भाजलेला पण आहे. आता पलटूयात आपण. पलटून दुसरीकडे टाकायची काहीच गरज नाही आहे. एकदम पातळ कुरकुरीत dosa झालेला आहे. आता मी याला काढून घेते. तर पाहू शकताय हा dosa इतका छान जाळी सुटलेली आहे आणि इतका सुंदर दिसतोय. तर याला साईडला काढून घेते. खूप छान झालेला आहे. आता दुसरा dosa अशाच प्रकारे आपल्याला टाकायचा आहे. मस्त असं जाळी सुटते जर तुमचा तवा गरम असेल तर. तर ह्याही डोस्याला छान जाळी सुटली आहे. हाही dosa आपल्याला तसाच भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं असंच ठेवून द्यायचा आहे. तर पाहू शकता हा डोसाही रेडी झालेला आहे. एकदम छान जाळीदार असा भरपूर मोठा dosa बनवलेला आहे मी. तर मला सगळे हे तिन्ही डोस्याचे प्रकार ना खूप आवडले. मी नेहमी ट्राय करत असते, तुम्हीही ट्राय करा आणि कोणता dosa तुम्हाला जास्त आवडला त्याची रिव्ह्यू कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. तर हेही dosa कलरलाही खूप अप्रतिम झाला होता आणि चवीलाही तिन्ही डोसे नंबर एक म्हणजे खूप छान झाले होते. तर नक्की ट्राय करा. आणि जर कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सबस्क्राईब करा, तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि हे कुरकुरीत डोसे ट्राय करायला विसरू नका. नक्की ट्राय करा. सुट्ट्यांमध्ये मुलांना नक्की हे बनवून द्या. गरमागरम डोसे आणि कॅचअपची चटणी किंवा तुम्ही शेंगदाण्याची चटणी ह्याच्यासोबत कशाची चटणी तुम्ही बनवून देऊ शकता. तर मला तर खूप आवडले, तुम्हीही ट्राय करा. पाहू शकताय कलर वगैरे किती मस्त आलेला आहे. आणि प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Please subscribe my channel.